आपला कॅन्डिडेट निवडून येतो ही एक अंधश्रद्धा आहे आणि त्याच्यामुळे मुद्दाम पावसात भिजण्यामध्ये काय अर्थ नसतो, विनाकारण आजारी पडायला होतं त्याच्यामुळे. त्यांच्या तब्येतीची काळजी आम्हाला त्यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे. तुम्ही कधी मला उद्धव ठाकरे साहेबांच्या विरोधात बोललेलं ऐकलं आहे का? आपण बोलत नाही, आपण आदर ठेवतो. त्यांचं एखादी पॉलिसी चुकली तर त्या पॉलिसीवर मी बोलतो. त्यांनी समजा हिंदुत्व सोडलं त्याच्यावर मी बोलू शकतो. त्यांनी आणि काहीतरी केलं असेल तर त्याच्यावर मी बोलू शकतो. तो एक पॉलिसी मॅटर झाला, पण व्यक्तिगत टीका मी त्यांच्यावर कधीच केलेली नाही आहे किंवा त्यांना वेगळ्या काहीतरी बोलणं वगैरे असे प्रकार आपल्याकडून घडत नाही. आपलं पूर्ण आदर ठेवून मी त्यांच्याबद्दल नेहमीच बोलत आलेलो आहे. असेल तर त्यांनी ती एन्जॉय करावी, आम्ही काय बोलणार त्याच्यावर. त्यांच्या गुहेतलं आम्ही काहीच आणलेलं नाही एवढं मी सांगू शकतो. आम्ही जनतेचं प्रेम आणलं, ते आम्हाला बाहेर जनतेत रस्त्यावर मिळालं, लोकांच्या घरामध्ये मिळालं, ते प्रेम आम्हाला मिळालं. गुहा, बंगले हे सगळे तुमच्याकडे असतात, आम्ही रस्त्यावर फिरणारी माणसं आहोत. आतासुद्धा मी रस्त्यावर व्हॅनिटी व्हॅनमध्ये झोपणार, त्याचंही त्यांना दुःख वाटतं. त्यांना नुसतं वॉशरूमला जायला व्हॅनिटी व्हॅन लागते. आम्हाला रात्री झोपायला कुठे झोपायचा हा प्रश्न असतो रानावनात फिरताना, त्याच्यामुळे आम्हाला तिथं झोपताना सेफ जागा लागते. हा फरक आहे आणि तो आदित्य ठाकरेंना कधीच कळणार नाही, कारण ते राजपुत्र आहेत, त्यांना सगळं आपोआप मिळतं. त्यांच्यासाठी 3-3 MLC केले तरी चालतात, पण ते MLA झालं पाहिजे हे त्यांचं हे असतं. पुन्हा एकदा ते जातील ना मतदारसंघात, त्यावेळेला त्यांना जनता मीच मंजूर केले आहेत, त्याच्यामुळे त्यांना काळजी करण्याची आवश्यकता नाही. राजघराण्याला जमीन देण्याच्या संदर्भात कॅबिनेटमध्ये ठराव झालेला आहे. त्यांची ही बाब हायकोर्टामध्ये कोर्टामध्ये असल्यामुळे ते मागे घ्यायला थोडासा विलंब निश्चितपणे झालेला आहे. परंतु ज्याला न्यायालयीन बाबी असतात त्याला थोडा वेळ झाला म्हणून तुम्हाला वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही. आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे हॉस्पिटलला पूरक असं ते असतं, त्याच्यामुळे ते हॉस्पिटलच्या जवळच असायला लागतं. नाहीतर हॉस्पिटलमध्ये पेशंटने यायचं आणि त्याच्यानंतर 5-7 किलोमीटर लांब जायचं, याच्यामुळे काहीही साध्य होत नाही. आणि त्याच्यामुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल एकाच प्रिमायसेसमध्ये झाल्यानंतर 100च्या ऐवजी 200 बेडचं हॉस्पिटल तयार होतं आणि जेवढं डॉक्टर्स 100 बेडच्या हॉस्पिटलला मिळतात त्याच्या जवळजवळ दुप्पट डॉक्टर्स हे 200 बेडच्या हॉस्पिटलला अवेलेबल असतात आणि त्याला वेगवेगळ्या स्पेशालिटी असलेले डॉक्टर्ससुद्धा लाभत असतात. त्याच्यामुळे एकतर जनतेच्या पैशावरचा बोजा कमी होतो आणि त्याच्याचबरोबर हॉस्पिटलचं मॅनेजमेंट व्यवस्थित करता येतं. त्याच्यामुळे सावंतवाडीला होणारं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे महाराष्ट्रातलं एक आदर्श हॉस्पिटल ठरेल याची मला खात्री आहे. कामं सगळी मीच मंजूर करून घेतो, त्याच्यामुळे त्याने आयुष्यात काहीच मंजूर केलेलं नाही. त्याच्यामुळे उशीर झाला, लवकर झालं वगैरे बोलणं इथपर्यंत त्यांचं ठीक आहे. आता आपलं कोकण रेल्वेचं स्थानक आहे, म्हणजे सावंतवाडी टर्मिनस आहे, त्यालासुद्धा पैसे मीच मंजूर केले आहेत, 8 की 10 कोटी रुपये. त्यानंतर DPCमधून 4 कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर करून घेतले, म्हणजे 12 कोटी मी मंजूर करून घेतले. ते सुद्धा म्हणण्याची शक्यता आहे की का झालं, मध्ये कोविड आल्यामुळे कोकण रेल्वेकडे पैसे नव्हते, ते पैसे मी माझ्या सिंधुरत्न योजनेतून दिलेले आहेत. त्यामुळे त्यांनी अजिबात काळजी करू नये की ते जरी पुढे खासदार नसले तरी त्यांनी जे ज्या घोषणा ऐकल्या असतील त्या पूर्ण आम्ही करू. त्यांनी त्याच्यामध्ये आनंद मानावा, कारण ते सुद्धा या जिल्ह्यातलेच आहेत. त्यांना निश्चितपणे आम्ही ही कामं पूर्ण करू, याच्याबद्दल त्यांना आनंद होईल आणि त्यांची आजसुद्धा मनातून खात्री असेल की कामं फक्त आम्हीच पूर्ण करू शकतो. आणि त्याच्यामुळे ते खासदार असतानासुद्धा त्यांना वेगवेगळ्या ह्याच्यासाठी मी निधी देत होतो. आता ते जरी पुढेच्या काळात खासदार नसले आणि एखादं काम करून आले माझ्याकडे तरी मी निश्चितपणे ते मंजूर करून देईन, कारण आम्ही ह्याच्या विकासामध्ये आम्ही राजकारण करत नाही. तर उत्तर विनायक राऊत चांगल्या तऱ्हेने सांगू शकतील, कारण ते म्हणजे प्रतिमुख्यमंत्री म्हणून ते वावरत होते, प्रत्येक वेळेला ते त्यांच्यावर असायचे. आम्हाला त्यांना भेटायची संधीच मिळत नव्हती, म्हणून तर आम्ही सगळे बाहेर पडलो. आम्ही काय कोण आमदारांना असं कोणी विकत घेऊ शकत नाही. ते आदित्य ठाकरेंना माहिती नाही, ते पहिल्यांदाच आमदार झाले. आमदार हा तसा लोकांचा प्रतिनिधी असतो आणि ज्याला आपल्या जनतेवर अन्याय होतो त्याला तो पेटून उठत असतो. त्याच्यामुळे साधं भेटले तरी असतील. तुम्ही शरद पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की 2.5 वर्षामध्ये 2 वेळा फक्त मंत्रालयात गेले म्हणून, म्हणजे हे सुद्धा रेकॉर्ड आहे ना, वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेलं आहे, मुख्यमंत्री असताना 2 दिवस जाणं. त्याच्यामुळे लोक शेवटी कंटाळ, वाट बघून वाट बघून शेवटी निर्णय घ्यायला लागतो. काँग्रेस बरोबर राहिलं आणि काँग्रेससारखी धोरणं करायला लागले तर बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं ना, मी माझा पक्ष बंद करेन, त्याप्रमाणे तो पक्ष बाळासाहेबांनी आमच्याकडे दिला, कारण त्यांनी काँग्रेसबरोबर गेले ते. बाळासाहेबांचा पक्ष हा आमच्याकडे का आला, तर ते काँग्रेसमध्ये गेल्यामुळे आमच्याकडे पक्ष आला. त्यांनी जाऊन ज्या क्षणी राहुल गांधींना मिठी मारली त्या ठिकाणी बाळासाहेबांना वाटलं असेल की आता माझं धनुष्यबाण यांच्याकडे सुखरूप नाही आहे, ते एकनाथ शिंदेकडे द्यायचं, असं त्यांनी निर्णय घेतला असेल, त्याच्यामुळे आमच्याकडे धनुष्यबाण आलं.